मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, माझे सर्व तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम आदरणीय आबांना आणि स्वर्गीय बापूंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि ताई, मी आम्हा सर्वांच्या वतीने मनापासून आपल्या दोघांचं आणि आपलं या सावळज नगरीमध्ये स्वागत सुद्धा करतो. सावळजमध्ये आबा गेल्यानंतर अनेक निवडणुका झाल्या, पण कधीही प्रचाराची वेळ इथल्या लोकांनी आमच्यावरती येऊ दिली नसल्यामुळे अनेक वेळेला मनातलं सगळं कधी बोलता आलं नाही. पण आज सावळजच्या व्यासपीठावरती उपस्थित असताना मी भाषणाची सुरुवात करत असताना कैलासवासी रावसाहेबदादा पोळ, स्वर्गीय रावसाहेबदादा पाटील, स्वर्गीय रघुनाथ तात्या केडगे, स्वर्गीय बाबा महादेव पाटील, सिद्धगोंड नाना पाटील, स्वर्गीय भीमराव बाळगोंड पाटील, स्वर्गीय मधुकर अण्णा शेट्टे, स्वर्गीय रघुनाथ अण्णा पाटील, स्वर्गीय किसन साधू कांबळे, स्वर्गीय शिवाजी शंकर पाटील, स्वर्गीय भीमू शंकर पाटील, बाळूकाका पाटील, स्वर्गीय वसंत तिपान्ना केडगे, स्वर्गीय बाबासो पाटील, स्वर्गीय आकाराम माळी, स्वर्गीय मल्हारी माळी, स्वर्गीय दिनकर काका उनउने, स्वयंजी धेंडे, स्वर्गीय जयवंत बाबू, पैलवान रावसाहेब पाटील या सर्वांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने, या नगरीतील सर्व लोकांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्याचं कारण असं आहे की आबांना घडवण्यासाठी या लोकांनी फक्त घाम सांडला नाही, तर प्रसंगी रक्त सांडण्याची भूमिका सुद्धा याच लोकांनी घेतली आणि आबांना गृहमंत्री पदापर्यंत पोहोचवलं. म्हणून आज या सगळ्या लोकांची नावं घेणं हे माझ्यासारख्यासाठी तरी अपरिहार्यता आहे. आजचा हा पवित्र कार्यक्रम सावळज नगरीमध्ये पार पडतोय. आदरणीय बापू आबा असताना आणि आबांच्या पश्चात फार ताकदीने आमच्याबरोबर जी लोक उभी राहिली त्या लोकांच्या मधला एक बिनीचा कार्यकर्ता रात्र बघितली नाही, दिवस बघितले नाही, पण आबांच्या नंतर आबांचं कुटुंब टिकलं पाहिजे या भावनेपोटी या मतदारसंघातली अनेक लोक दिवसाचा रात्र करत होती, रात्रीचा दिवस करत होती. आणि त्यामध्ये आदरणीय बापू हे प्रामुख्याने त्या गटाचं नेतृत्व करताना मला दिसत होते. या गावातल्या कार्यकर्त्यांनी ताई जसं आबांना घडवलं तसं आबांच्या पश्चात आम्हाला सर्वांना घडवण्याचं काम किंबहुना आम्हाला सर्वांना सांभाळण्याचं काम केलं. त्यामुळे आज बापूंना श्रद्धांजली अर्पित करत असताना या गावातल्या आणि या जिल्हा परिषद गटातल्या किंबहुना या मतदारसंघातल्या लोकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं ही माझं कर्तव्य आहे. आणि मला निश्चितपणाने एक वेगळी भावना आज या ठिकाणी बोलताना व्यक्त करावीशी वाटते. हे गाव शेतकऱ्यांचं आहे, कष्ट करणाऱ्या राबणाऱ्या शेतकऱ्यांचं आहे. गाव गाड्यात पिकणारं द्राक्षे जगाच्या पाठीवरती सगळ्या देशांमध्ये पाठवण्याचं काम या भागातल्या शेतकऱ्यांनी केलं. आबा असताना आबांकडे पाण्याची मागणी या भागातली लोक करायची. मोठ्या प्रमाणातला दुष्काळ आमच्या वाट्याला आला. आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सर्वांना पाठबळ दिलं. आजही अनेक लोकांना आठवतंय, पवार साहेब कृषी मंत्री असताना या भागातल्या शेतीचं नुकसान दुष्काळामुळे कसं झालं हे बघायला पवार साहेब सावळजमध्ये आले. पवार साहेबांनी इथल्या शेतीची परिस्थिती बघितली. द्राक्ष उत्पादक, डाळिंब उत्पादक शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती बघितल्यानंतर पवार साहेबांनी राज्यातल्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि आजपर्यंत जो निर्णय सबंध भारतामध्ये घेतला नव्हता तो निर्णय या देशामध्ये घेतला गेला आणि सत्तर हजार कोटीची कर्जमाफी आपल्या देशामध्ये केली गेली. त्यामध्ये प्रामुख्यानं लाभार्थी जर कुठली गावं राहिली असतील तर तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातली गावं फार मोठ्या प्रमाणात लाभार्थी राहिली. गेल्या दहा वर्षातली परिस्थिती आम्ही बघतोय. द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादक शेतकरी असेल, आमच्या शेतकऱ्यावरती कशा परिस्थितीने परिस्थिती ओढावलेली आहे. डोक्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे आणि अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये बापूंनी ही पतसंस्था उभी करण्याचा निर्णय घेतला. फक्त शेतकऱ्याला कर्ज देण्यासाठी पतसंस्था उभ्या राहत नाहीत, तर ग्रामीण भागातल्या कष्टकरी माणसाची पत निर्माण करण्यासाठी पतसंस्था उभ्या राहतात हे बापूंनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून दाखवून दिलं. आणि आज या भागातली माणसं उभं करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून बापूंनी केलं. मला अभिमान आहे की अशी लोक या भागामध्ये घडली.
आबा आपल्या भाषणामध्ये नेहमी सांगायचे, जशी घडणारा माणूस असावा लागतो तशी घडवणारी माणसं सुद्धा असावी लागतात. मी ताई तुम्हाला सांगू इच्छितो, आबा कॉलेजला शिक्षण घेत होते. जिल्हा परिषदेला कुणीतरी नवीन उमेदवारानं उभं राहावं अशी भावना या भागातल्या लोकांनी व्यक्त केली. सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड दहशत या भागामध्ये असायची. अनेक लोक जुनी मला उदाहरणं सांगतात, आबा थोडेसे उंचीने कमी होते, तब्येतीने कमी होते, म्हणून इथले दोन दोन पैलवान गाडीवरती आबा आणि या भागातल्या लोकांचा संपर्क सुरुवातीच्या काळामध्ये त्या लोकांनी आबांचा करून दिला. प्रचंड कष्ट या भागातल्या शेतकऱ्यांनी घेतलं, लोकांनी घेतलं आणि जिल्हा परिषदेचा सदस्य आपल्या ताट मानेनं फिरला पाहिजे एवढं मताधिक्य देऊन आबांना पहिल्या काळात निवडून दिलं. आणि तीच कृतज्ञता आबांनी कायमस्वरूपी जपण्याची भूमिका घेतली. गावगाड्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला घडवण्याचं काम आबांच्या माध्यमातून झालं. आणि त्यावेळेस प्रामुख्यानं ज्या भागातली माणसं घडली त्यामध्ये सावळज गाव असेल किंवा सावळज जिल्हा परिषद गट असेल, या भागातले प्रामुख्यानं आबांना तारण्याचं काम केलं. दोन निवडणुका आबांच्या वाट्याला ताई अशा आल्या की एकदा साडेचार हजार मताचं मताधिक्य, एकदा साडेतीन हजार मताचं मताधिक्य. आणि त्या काळामध्ये मला अनेक लोक सांगतात, निवडणूक गेली म्हणून आबा उठले आणि सावळज जिल्हा परिषद गट लागल्यावर साडेसात हजाराचं मताधिक्य वाढलं आणि आबा साडेचार हजार मताधिक्याने निवडून आले. त्यामुळे या जिल्हा परिषद गटातल्या लोकांचं ऋण मी मी तरी माझ्या आयुष्यात फेडू शकणार नाही. आणि आबांच्या पाठीमागे जी माणसं घडली त्यामध्ये प्रामुख्याने बापू होते, या गावातले अनेक लोक होती. आबा गेल्यानंतर आबांचं घर टिकतंय की नाही अशी परिस्थिती ताई निर्माण झाली होती. मला आठवतंय ज्यावेळेस बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळेस ताई आमच्यावरती दगडफेक झाली मोठ्या प्रमाणात. एका मंगल कार्यालयामध्ये आम्ही कुटुंबीय बंदिस्त अवस्थेत होतो. या गावातले बिनीचे दहा पंधरा कार्यकर्ते आमच्या बरोबर होते. पाऊस पडतोय तशी दगड मंगल कार्यालयावरती पडत होती आणि मंगल कार्यालयाचं शटर उघडत असताना मी पहिल्यांदा त्यावेळेस बापूंना समोर बघितलं. सगळे कार्यकर्ते घेऊन आम्हाला अंजनीकडे बाहेर पडले.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये तासगावची नगरपालिका लागली. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचार करण्याची माझी पहिलीच वेळ. दिवसभर प्रचार केल्यानंतर एकदा मला सावळजच्या एका दवाखान्यामध्ये रात्री उशिरा ऍडमिट करण्यात आलं. रात्री दीड वाजले होते, कोणच नाही म्हणून डॉक्टरांनी सहज बापूंना फोन केला. बापूंना उशिरा जागायची सवय होती, बापू आले. दीड ते साडेतीन माझी सलाईन चालू होती आणि ताई बापू त्यावेळेस माझ्याबरोबर साडेतीन पर्यंत पहाटे थांबले. एकोणीसशे पंच्याण्णव पासून कशा पद्धतीने कष्ट करत या भागातल्या लोकांचं संघटन बांधण्याचं काम या लोकांनी सर्वांनी केलेलं आहे हे मला त्यांनी सांगितलं. आणि कृतज्ञता आयुष्यभर राहावी अशा पद्धतीचे शब्द त्यांनी त्यामध्ये कानामध्ये आमच्या घालण्याचं काम केलं. प्रमुख कार्यकर्ते ज्यावेळेस जातात त्यावेळेस आमच्यासारख्यांची परिस्थिती काय होते ह्या शब्दात म्हणता येणार नाही, पण मला सागरदादांचं मनापासून कौतुक करू वाटतंय की आबांचं घर टिकलं पाहिजे जी भूमिका बापूंची होती तीच बापूंच्या पश्चात भूमिका सागरदादा तुम्ही ठेवली आणि आबांचं घर वाचवण्यासाठी पुढाकार घेतलात. या गावातल्या अनेक लोकांनी त्यासाठी पुढाकार घेतला आणि मागच्या निवडणुकीला तब्बल साडेतीन हजार मताचं मताधिक्य सुमनताईंना या गावाने देण्याचं काम केलं. या जिल्हा परिषद गटानं साडे चौदा हजार मताचं मताधिक्य मागच्या वेळेस सुमनताईंना दिलं. आदरणीय पवार पवार साहेबांवरती आपल्या पक्षावरती जी परिस्थिती ओढवलेली आहे, इथला कार्यकर्ता जिद्दीला पेटलेला आहे. पवार साहेबांचा स्वाभिमान महाराष्ट्रामध्ये टिकला पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी भूमिका घेतली पवार साहेबांबरोबर राहण्याची. आज बापूंच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी मी ताई आणि साहेब तुम्हाला शब्द देऊ इच्छितो की महाविकास आघाडीचा आणि पवार साहेबांच्या पक्षाचा पहिला आमदार हा आमच्या मतदारसंघातून उद्याच्या काळामध्ये निवडून येईल. आणि मागच्या निवडणुकीला पंधरा हजाराचं, या निवडणुकीला वीस हजाराचं मताधिक्य या जिल्हा परिषद गटातून घेतल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. या पद्धतीची भूमिका आज सर्व कार्यकर्ते आज या गावामध्ये हा पवित्र सोहळा पार पडतोय, त्यामुळे आबांसाठी बापूंसाठी ज्यांनी आतापर्यंत कष्ट घेतला त्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो.
आणि अशा या प्रमुख कार्यकर्त्याच्या पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी आपण दोघांनी आमच्यासाठी वेळ काढलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या दोघांचा आभार मानतो, आपल्या दोघांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि अत्यंत कमी वेळेमध्ये कार्यक्रम ठरलेला असताना सुद्धा गावातील सर्वच ग्रामस्थांनी या नियोजनामध्ये सागरदादांना सहकार्य केलं. मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे सुद्धा आभार मानतो.